Hello, good morning. जसं की माझ्या आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की मला बरं वाटत नाही आहे, म्हणजे मला खूप भयंकर सर्दी झाली आहे आणि त्यामुळे मी आज पण सुट्टी घेतली होती. आता सुट्टी घेतली आहे तर म्हटलं चला की फ्रीजची साफसफाई करूयात. काल मी सामान घेऊन आले होते आणि मग मला आज ते ऑर्गनाईज करायचं होतं. त्याआधी मी मॉलमध्ये जाऊन आले, कारण मला चप्पल पण घ्यायची होती आणि मला हवी तशी चप्पल मिळाली नाही. एक चप्पल होती पण ती खूप महाग होती, त्यामुळे मग मी ती घेतली नाही. एक लिपस्टिक घेतली आणि मग थोडंसं स्किन केअरचं सामान घेतलं आणि मग मी आले घरी. धीरजने मला खाली सोडलं आणि तो निघून गेला, त्याला काम होतं बाहेर त्यामुळे. आल्यानंतर एक दोन तासाची झोप घेतली आणि मग विचार केला की चला आज फ्रिज ऑर्गनाईज करूया. काल मी डी आय वायमधून थोडेसे ऑर्गनायझर आणले होते आणि मला ते सगळे स्वच्छ ठेवायचं होतं. भाजीपाला पण घेऊन आले होते मी येताना, टोमॅटो, वांगी आणि फ्लॉवर, शेवगा असं सगळं मी भाजीपाला आणला होता. तर मी टोमॅटो आणि वांगी मीठ आणि थोडंसं सोडा टाकून पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवले. त्यानंतर ते पाणी सगळं काढून घेतलं आणि मग परत स्वच्छ पाण्याने धुवून एका कापडावर पसरवलं. तसंच मिरचीसुद्धा मी पाण्याने धुवून घेतली होती आणि हे सगळं भाजीपाला मी छान असा स्वच्छ धुवून घेते आणि मगच वापरायला घेते. म्हणजे कसं कधी फ्रीजमधून काढलं की लगेच कट करता येतं, नाहीतर मग परत धुवावं लागतं आणि मग त्याला खूप घाण पण असते. कधी कधी एवढ्या जणांचे हात लागलेले असतात. त्यामुळे मग मी या पद्धतीने भाजीपाला वॉश करते. मी यामध्ये विनेगर पण टाकत असते, पण आता विनेगर माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मग मी असंच धुवून घेतलं. त्यानंतर मग फ्रीज मध्ये भरपूर सामान होतं, तर ते सगळं मला काढायचं होतं. पूर्ण ते काढून त्याच्या प्लेट्स मी जसं फ्रीज आणलं तसं काही स्वच्छ केलेलं नव्हतं, जसं आहे तसंच सगळं सामान त्याच्यामध्ये सेट केलं होतं. आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या, म्हणजे जसं की डाळ आहे किंवा मग शेंगदाणे आहेत आणि बाकीचं ड्रायफ्रूट्स आहेत. तर माझं हे सगळं खूप नुकसान झालं. माझ्याकडे फ्रीज नसल्यामुळे मला ते बाहेर ठेवावं लागलं आणि प प्रत्येक वेळी दूध खराब व्हायचं आणि डाळी पण खराब व्हायच्या. त्यामुळे मग फ्रीजमध्ये डाळी वगैरे ठेवल्या तर त्या खराब होत नाहीत. माझं मेन रिझनच ते होतं फ्रीज घेण्यासाठी की डाळ किंवा मग रवा त्याच्यामध्ये अशा आळ्या होतात किंवा असं सगळ्या गोष्टींसाठी मी ते फ्रीज घेतलं होतं. आणि मेन म्हणजे माझं दूध खूप न खराब व्हायचं. सहसा आता मी दूध खूप कमी आणते, म्हणजे चहा बंद तर नाही झाला आहे, पण मी कधी कधी चहा घेते तर त्यासाठी मला दूध लागतं. तर कधी प्यावासा वाटला तरच मी ते दूध वगैरे पण घेऊन येते. बाकी डाळ वगैरे, राजमा आहे, असं मागे माझं खूप नुकसान झालं. म्हणजे प्रत्येक वेळी मी आणायचे आणि ते सगळं खराब व्हायचं. म्हणजे क कंटिन्युअसली आपण कर करत पण नाही ना असं राजमा किंवा मग छोले किंवा मग कुठली चण्याची डाळ असेल किंवा मुगाची डाळ असेल, मग त्याच्यामध्ये जर सोनकिडे लागले तर मग ते फेकून द्यावी लागायची. किती वेळ आपण नीट करणार. ऑफिसमुळे मला कसं व्हायचं, टाईम मिळायचा नाही, म्हणून मग मी कसं बसं ते आपलं स्वच्छ करायचे, पण नाही झालं तर मग ते फेकून द्यावं लागायचं. तर त्यामुळे मग मी विचार केला की चला आता आपण नकोच थांबायला, आपण फ्रीज घेऊन टाकूया, म्हणजे नुकसान होणार नाही. त्यानंतर त्यातल्या सगळ्या प्लेट्स काढल्या आणि हे सगळं काचेचं असल्यामुळे खूप हळूहळू मला धुवावं लागलं. आणि ते ज्या व्हाईट कलरच्या ज्या शीट्स होत्या ना, तर त्या मी टाकल्या होत्या नवीन फ्रीज आणला तेव्हा, पण आता मला त्या नको वाटतात, कारण ती साईज थोडीशी मोठी होती आणि माझा फ्रीज थोडा छोटा आहे. मग काय व्हायचं, काही ठेवली वस्तू तर ती तरंगल्यासारखी व्हायची. त्यामुळे मग विचार केला मी नकोच ते ठेवायला. त्यानंतर सगळे प्लेट्स काढून घेतल्या आणि या प्लेट्स काचेच्या असल्यामुळे थोडंसं मला केअरफुली धुवावं लागलं ते सगळं. ते छान घासून वगैरे घेतलं आणि असं नळाच्या वरती ठेवून दिल्या सगळ्या प्लेट्स, म्हणजे त्यातलं पाणी निघेल आणि मग एका सुक्या कापडाचा एक हात मारला की ते स्वच्छ निघून जाईल सगळं आणि पाणी पण राहणार नाही. त्यानंतर व्हेजिटेबल ट्रे वगैरे फ्रूट बॉक्स आहे त्या फ्रीजमध्ये, तर ते सगळंसुद्धा मी धुवून घेतलं. आणि माझ्या फ्रीजला ना फ्रीजर खाली आहे, कारण माझा खूप कमी यूज असतो फ्रीजरचा आणि कन्व्हर्टेबलसुद्धा आहे तो, म्हणजे जर मला यूज नसेल करायचं फ्रीजर तर मी त्याला फ्रीजसुद्धा बनवू शकते. पण सामान थोडंच आहे त्यामुळे मग माझा फक्त फ्रीज पुरून जातो आणि मी जे फ्रीजर आहे ना ते बंद करून ठेवलं आहे, म्हणजे त्याचा यूज नसतो. आता मी इतके दिवस झालं आणलं आहे पण माझं फ्रीजरमध्ये मी अजून एकदाही कुठली वस्तू आधी ही सगळी भांडी धुवून घेतली, त्यानंतर स्वच्छ ठेवून दिली एका बाजूला आणि पालथी ठेवली म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघेल, नाहीतर मग एकच काम परत परत करावं लागतं. म्हणजे पालथी भांडी ठेवली की सगळं पाणी निघून जातं आणि मग आपल्याला फक्त एक सुक्या फडक्याचा हात मारावा लागतो, नाहीतर मग ओलीच राहिले की मग परत त्याला पुसत बसावं लागतं आणि मग पाण्याचे डाग त्याच्यावरती तसेच राहतात. जे बॉटल रॅक्स वगैरे आहेत ते सुद्धा मी काढून घेतले आणि एक बॉटल रॅक निघतच नव्हता, इतका प्रयत्न करत होते पण नंतर मग तो निघाला. त्याला कसंबसं काढलं, कारण फ्रीजची जी भांडी आहेत ना ती एकदा फुटली की परत ते मिळत नाही, त्यामुळे ते केअरफुली काढावं लागतं. जसं की मी एका इलेक्ट्रॉनिक शॉपमध्येच काम करते आणि त्यामुळे मला माहिती आहे की ही भांडी परत मिळत नाहीत लवकर आणि मिळाली तरी फक्त एल जी आणि सॅमसंगचीच मिळतात. आणि माझा फ्रीज आहे ना तो हायरचा आहे आणि त्याचे जे बॉटल रॅक्स वगैरे जे आहेत ना ते फक्त कंपनीकडेच मिळतात, पण ते खूप कॉस्टली मिळतात. त्यामुळे मग मी विचार केला की थोडंसं प्रत्येक वेळी आपण घेताना किंवा काही काढताना स्वच्छ करताना एकदम हळू आणि केअरफुली काढावं. त्यानंतर फ्रीज क्लीन करण्यासाठी मी एक लिक्विड तयार केलं होतं, त्यामध्ये फक्त विमचं थोडंसं लिक्विड होतं आणि जे सर्फ एक्सेलचं लिक्विड असतं वॉशचं ते थोडंसं मी एक चमचा टाकलं होतं आणि ते कापडाने छान पुसून घेतला पूर्ण फ्रीज. जास्त घाण झाला नव्हता, पण म्हटलं वापरत नसेल तरीसुद्धा ते स्वच्छ राहायला मेंटेन ठेवायला पाहिजे, म्हणून मग मी फ्रीजरसुद्धा त्यालासुद्धा एक हात मारून घेतला आणि छान स्वच्छ केलं. त्यानंतर मग ते बंद करून ठेवलेलं होतं ऑलरेडी आणि मग मी फ्रीज बंद करून ही सगळी प्रोसेस करत होते. फ्रीज चालू फ्रीजमध्ये आपण क्लीन नाही करू शकत ते. मग सगळे बॉटल रॅक्स वगैरे लावून घेतले, शेल्फ्स लावून घेतले आणि मग सेट केलं सगळं सामान. तर मला कळत नव्हतं खरं तर कुठल्या शेल्फमध्ये काय ठेवावं, म्हणजे कुठल्या ऑर्गनायझरमध्ये कसं काय ठेवावं, पण जे जे माझ्याकडे होतं ऑलरेडी त्याच्यामध्ये म्हणजे मेनली मी सगळं जे डाळी वगैरे आहेत ना त्यासाठीच मी एक हे बनवलं आहे, म्हणजे रवा, डाळ किंवा ड्रायफ्रूट्स असतील तर ते सगळं मी वरच्या शे शेल्फमध्ये ठेवते, कारण ते कमीत कमी यूज केलं जातं. बाकी रोजच्यासाठी मी डाळ जी आहे ना ती बाजूला डब्यातच ठेवली आहे, पण ती खूप अजून जास्त जी आहे बाकीचे हा एक पार्टेशन, सपोज माझ्याकडे एक किलो डाळ आहे ना, तर अर्धा किलो मी वापरात ठेवते आणि अर्धा किलो मी ते फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे ती खराब होणार नाही. तर असं मसाले वगैरे हे सगळं मी कमी ला कमीत कमी लागणाऱ्या गोष्टी सगळ्यात वरच्या शेल्फमध्ये ठेवल्या आणि जे रोजच्या लागणाऱ्या भाजीपाला, टोमॅटो वगैरे जे आहे ना ते मी समोरच ठेवलं, म्हणजे माझ्या हाईटच्या समोरच. बाकी मग ड्रिंक्स होते, त्यानंतर पीनट्स होते, शेंगदाणे वगैरे सगळ्या गोष्टी, ओलं खोबरं, सुकं खोबरं हे सगळं मी माझ्या हाताला येईल किंवा मला जसं ज्या हिशोबाने लागते तसं ते सेट केलं, म्हणजे कसं अवघड जाणार नाही. आणि मला आणखी डबे घ्यायचे आहेत. ॲक्च्युली मी स्टीलचे डबेसुद्धा याच्यामध्ये वापरते आहे, तर थोडासा त्याचाही प्रॉब्लेम होतो ओपन करते वेळेस वगैरे, त्यामुळे मग सगळं आवरून घेतलं आणि माझा फ्रिज छान दिसत होता, फ्रेश वाटत होता. सो तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.